नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. New English school Humgaon S S C एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचमधील विद्यार्थी तब्बल पंचवीस वर्षानंतर मे दोन हजार तेवीसमध्ये एकत्र आले व त्यांनी त्यांच्या हायस्कूलमध्ये स्नेहमेळावा आयोजित करून शाळेला आवश्यक असणारे वस्तू भेट स्वरूपात दिल्या. तसेच सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी सरताळे येथील हायस्कूलमधील सर्व विद्यार्थी यांना शाळेची दप्तर, स्कूल बॅग भेट स्वरूपात दिल्या. त्यांनी त्यांची परंपरा कायम ठेवण्याच्या दृष्टीने वर्ष दुसरे दोन हजार चोवीसमध्ये यशोधन ट्रस्ट वेळे या ठिकाणी भेट देऊन माननीय रवी बोडके सर यांच्याकडून त्यांच्या संस्थेच्या कार्याची माहिती घेऊन त्या ठिकाणी संगोपन केले जाणारे वंचित अनाथ लोकांसाठी new English school Humgaon S S C सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचच्या माध्यमातून सहभागी विद्यार्थी मित्रांच्या साहाय्याने एका दिवसाच्या अन्नदान या कार्यक्रमाचे आयोजन मंगळवार दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी संपन्न केले. मान्य श्री बोडके सर यांनी विद्यार्थ्यांची विनंती मान्य करून संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही विद्यार्थ्यांनी आभार मानले. भविष्यात असेच उपक्रम हाती घेण्यात येतील असे विद्यार्थ्यांच्या वतीने सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने गावी परगावी असणारे सर्व मित्र एकत्र येतात. ही परंपरा भविष्यात कायम राहण्यासाठी सर्व मित्र मैत्रिणी यांनी या निमित्ताने संकल्प केला.